नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. एप्रिल महिन्यात या राशींनी सावध राहावे. एप्रिल महिन्यात ग्रहांच्या स्थितीत काही बदल संभवतात, ज्या योगे राशीचक्रातील काही राशींनी सावध राहायला हवं. एप्रिल महिन्यात बुध ग्रह 2 एप्रिल रोजी मेष राशीत वक्री होतील. या असलेल्या ग्रहस्थितीमुळे पुढे तसेच कुंडलीतील इतर ग्रहांच्या स्थितीवरून काही राशींनी सावध राहायला पाहिजे. धनहानीचे योग या राशींच्या व्यक्तीच्या जीवनात उद्भवू शकतात. कोणत्या आहेत त्या राशी, चला तर मग जाणून घेऊया. परंतु त्याआधी आपण जरा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. सोबतच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. सर्वप्रथम मेष रास. मेष राशीच्या लोकांनी एप्रिल महिन्यात सावधगिरी बाळगायला हवी. अतिशय सावधानतेने परिस्थिती हाताळली पाहिजे. आपल्यासमोर येणाऱ्या आव्हानांना काळजीपूर्वक सामोरे गेले पाहिजे. निष्काळजीपणा आपल्याला त्रासदायक देखील ठरू शकतो. नोकरी करत असाल तर त्या ठिकाणीही विपरीत परिणाम उद्भवू शकतात. अशा वेळेस वाद टाळून जरा संयमाने घेतले पाहिजे. त्यानंतर पुढची रास आहे वृषभ रास. एप्रिल महिन्यात वृषभ रास असलेल्या व्यक्तींच्या जीवनात विनाकारण वादसदृश परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. यांच्या जीवनात खर्चाचीही वाढ होऊ शकते, ज्यामुळे चिडचिड होऊ शकते. कदाचित नातेसंबंधांमध्येही तणावसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून थोडेसे संयमाने आणि धीराने वागून परिस्थिती हाताळली पाहिजे. त्यानंतर पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये निगेटिव्हिटी त्रासदायक ठरू शकते. यांच्या आत्मविश्वासात कमतरता येऊ शकते, ज्याचा परिणाम या व्यक्तींच्या कामावर होऊ शकतो. यासाठी संयमाने धीराने वागून परिस्थितीला सामोरे गेले पाहिजे. त्यानंतर पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींच्या कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी आर्थिक नुकसान संभवते. कामात संथ गतीने प्रगती संभवते. करिअरमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. मात्र शांत व संयमी स्वभाव असल्याने कोणत्याही परिस्थितीत मार्ग काढू शकतात. कन्या रास. कोणत्याही कामात परफेक्ट असणारे कन्या राशीचे व्यक्तीही एप्रिल महिन्यात डगमगून जाऊ शकतात आणि ज्यामुळे त्यांच्या कामाच्या ठिकाणी तणाव वाटून अडचणी निर्माण होऊ शकतात. येणाऱ्या संधीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलल्यास परिस्थिती हाताळणे सहज सुलभ त्यांना होईल. पुढची रास आहे वृश्चिक रास. एप्रिल महिन्यात वृश्चिक राशीच्या व्यक्तींवर कामाचा ताण पडेल. वरिष्ठ व्यक्तींकडून मनस्ताप होऊ शकतो, ज्यामुळे नोकरी सोडण्याची देखील वेळ येऊ शकते किंवा हे लोक निर्णयसुद्धा घेऊ शकतात. नोकरी सोडून व्यवसाय केला पाहिजे असाही मनात विचार यांच्या येऊ शकतो. मात्र व्यवसायासाठी ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टींचा सर्वप्रथम अभ्यास असला पाहिजे. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी एप्रिल महिन्यात आत्मविश्वासाने वागले पाहिजे. करिअरबद्दल जर मोठे निर्णय घेणार असाल तर ते घेताना काळजीपूर्वक व व विचारपूर्वक घ्यावे. या लोकांना एप्रिल महिन्यात आळस येऊ शकतो, जाणवू शकतो. मात्र हे लोक अडचणीवर मात करण्यास सक्षम असल्याने सावधानतेचे निर्णय घेण्यात सक्षम असतात. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी एप्रिल महिन्यात कोणतेही काम करताना हुशारी बाळगली पाहिजे. निर्णय घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या. अचानक काहीतरी निर्णय घेणे आपल्याला त्रासदायक ठरू शकते. आपल्या करिअरमध्ये अडचणी निर्माण करू शकते. नवीन नोकरी शोधण्याचा देखील विचार मनात येऊ शकतो. तेव्हा यावरील आठही राशींनी सावध राहून कोणताही निर्णय घेतल्यास आपल्याला नुकसान होणार नाही. तेव्हा काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, काळजी घ्या. पुढील व्हिडिओ हा एप्रिल महिन्यात ज्या राशींना लाभ संभवतात त्या संबंधी असणार आहेत, त्याचाही आपल्याला फायदा येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.